हाय हॅलो नमस्कार. आज आपण बघणार आहोत एकदम मजेदार मस्त असे रव्याचे लाडू कसे बनवायचे ते अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमीत कमी वेळात बघणारे बनणारे लाडू आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. येथे मी घेतलेली आहे बघा एक कढाई, त्यामध्ये मी घालणार आहे काही ड्रायफ्रूट्स. मी येथे थोडे काजू घातलेले आहे, त्याचे दोन भाग करून घेतलेले आहेत बघा. आणि त्यावरती घालायचं आहे थोडंसं तूप. छान असे लाल होईपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. छान लाल कलर आलेला आहे बघा त्याला. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता यामध्ये मी घातलेले आहे बारीक केलेले बदाम, हेही छान असे लाल होईपर्यंत मस्त असे भाजून घेतलेले आहेत बघा मी. आता हे आपण काढून घेणार आहोत. आता येथे मी घालणार आहे दीड वाटी रवा घ्यायचा आहे बघा. दीड वाटी रवा आहे म्हणजे दोन मेजरमेंटचे कप आहे, एक मोठा कप आणि त्यापेक्षा छोटा म्हणजे दीड कप. आणि त्यावरती घालायचं आहे तूप. आणि मस्त असा रवा लालसर भाजून घ्यायचा आहे बघा. तुम्हाला जर मेजरमेंट वाढवायचं असेल तर तुम्ही तेथे वाढवू शकता. आणि सगळ्यांनी सगळ्यांनी व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नक्की कमेंट करा रेसिपी आवडल्यास. आणि अशाच प्रकारे आपण मस्त असा लालसर रवा भाजून घेतलेला आहे बघा इथे. आता रवा काढून घ्यायचा आहे आणि त्याच कढाईमध्ये आपण इथे मैदा घालणार आहोत बघा. एक छोटा कप मैदा आपण इथे घातलेला आहे. तुम्हाला जर मेजरमेंट वाढवायचं असेल आता तर तुम्ही आणखीन थोडा मैदा यामध्ये ॲड करू शकता. आणि मैदा ही छानपैकी मस्त असा भाजून घ्यायचा आहे लालसर. हवं असल्यास तुम्ही यामध्ये तूपही ॲड करू शकता, पण मी नाही केलेलं कारण तूप आणि खूप अशा गाठी त्यामध्ये तयार होतात, त्यामुळे आपण नंतरच यामध्ये तूप घालणार आहोत. आता मस्त असा रवाही रवा आणि मैदा आपण छान असा भाजून घेतलेला आहे बघा. सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात घालायचे आहे इलायची पावडर. आपण जे ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले होते ते घालायचे आहेत. तूप तूप आता जरा जास्तच घालायचं आहे बघा, कारण आपण मैद्याला तूप नाही घातलेलं. आणि पिठी साखर ॲड करायची आहे बघा. मेजरमेंटचा एक छोटा कप तुम्ही यामध्ये पिठी साखर ॲड करू शकता बघा, किंवा आवडीनुसार ॲड करू शकता, किती प्रमाणात गोड पाहिजे तुम्हाला त्यानुसार. आणि अशाच प्रकारे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणखीन आपल्याला याला तुपाची थोडी गरज आहे बघा, आणखीन तूप जरा घालून घ्यायचं आहे. मी यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं तूप ॲड केलेलं आहे आणि मस्त आपला मिश्रण येथे लाडवांचं तयार झालेलं आहे. आणि छान असे आता आपण येथे लाडू बांधून घेणार आहोत बघा. खूप छान असं एकदम परफेक्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे.
एकदम मस्त असा आपला इथे लाडू तयार आहे बघा. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू येथे बांधून घेणार आहोत आणि खूप सगळे आपले इथे मस्त रव्याचे लाडू तयार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा. Thank you.